संविधान जेव्हा धोक्यात आहे तेव्हा संविधानाला वारीत कोणी घेऊन चाललं असेल तर तुकारामाच्या गाथेतनच संविधानाचा जन्म झालाय. माऊलीच्या शिक्षणातनच संविधानाचा जन्म झालाय. चोखा मेळा असो, सावता माळी असो, गोरा कुंभार असो, या सगळ्यांनी संविधानाचीच भाषा बोललेत. आज त्या वारकऱ्यांमध्ये म्हणजे अर्बन नक्षल आलाय, अर्बन नक्षल आलाय, काय समजतं काय तुम्हाला? आणि संविधान वाचवल्याला वाचवणाऱ्यांना तुम्ही अर्बन नक्षल म्हणत असाल तो होय, मी पण अर्बन नक्षल आहे. हिंमत असेल तर मला बोलवा, मी माझ्या अंगावर गुन्हा घ्यायला तयार आहे. आम्ही अर्बन नक्षल, आम्ही संविधानाची प्राणपणाने पूजा करू आणि वेळ आली तर संविधानासाठी प्राणपण देऊ. तुकारामाची गाथा म्हणजे संविधान. अहो, तुकारामाची गाथा म्हणजेच संविधान, तुकाराम म्हणजेच संविधान, आमची माऊली म्हणजेच संविधान. ज्यांनी ज्यांनी इथल्या कर्मकांडाला माती दिली, ज्यांनी ज्यांनी इथल्या जातीवादाला माती दिली, ते परंपरेने ज्ञानेश्वर माऊली असो, तुकाराम महाराज असो, गोरा कुंभार असो, सावता माळी असो, चोखा महार असो, हे सगळे संविधानच आहेत. यांचं लिखाण म्हणजेच संविधान. संविधानाची प्रेरणा कुठून येते? संविधान काय शिकवतं? समता आणि समानता. वारीत दिसतं काय? समता आणि समानता. इथला वारीतला प्रत्येक माणूस हे संविधानाचं प्रतीक आहे.